पुन्हा एकदा आजच्या नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. मी आलेले आहे गिरणीत दळप दळायसाठी. तांदळाचं आणि डाळीचं हरभऱ्याच्या डाळीचं दळप होतं, ते दळण्यासाठी आलेले इथं. हे काका काका आहेत बघा गिरणीतले, दळप घालत देत आहेत. आणि ही अन्वी बघा आमची इकडं तिकडे बघते. आता दळप घेऊन घरी येत आहे, मी आलेले आहे. आज करायची आहे बटाट्याची भाजी, तसेच मोडाची आमटी पण करायची आहे. त्यासाठी बटाटे आणि मोड एकत्रच एका डब्यात शिजायला ठेवले होते, ते आता शिजलेले आहेत. थोडे गरम आहेत म्हणून थोडा वेळ थांबते, त्यानंतर बटाट्याची साल काढून घेते आणि बटाट्याची भाजी आणि आमटी करायची आहे आपल्याला मोडाची. आणि इथं सगळी तयारी झालेली आहे. बटाट्याची भाजीला मोठा कांदा चिरलेला आहे आणि आमटीला बारीक चिरलेला आहे. तसेच कोथिंबीर, कढीपत्तासुद्धा घेतलेला आहे. इथं गॅसवर ट कढई ठेवलेली आहे. इथं कढईत तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यात जिरे आणि मोहरी घातलेली आहे. जिरे मोहरी चांगले तडतडल्यानंतर त्यात हिरव्या बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, बघू शकता इथं.
कढीपत्ता घालून घेऊ.
आणि कढीपत्ता घातलेला आहे,
तसेच बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊ.
तसेच बारीक चिरलेली कोथिंबीरही घातलेली आहे. आणि हे सर्व चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि उभा चिरलेला कांदासुद्धा घालून घेऊ.
त्यानंतर उभा चिरलेला कांदासुद्धा घातलेला आहे यात.
हे सगळं व्यवस्थित.
आता हे सर्व व्यवस्थित झाऱ्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा चांगला भाजून घ्यायचा इथं लालसर होईपर्यंत, त्यामुळे एकसारखं हलवत राहायचं आहे चमच्याच्या साहाय्यानं. कांदा लवकर परतण्यासाठी त्यात चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ घातल्यामुळे कांदा लवकर परततो, त्यामुळे इथं मीठ घालून घ्यायचं आहे. त्यामुळे क कांदा लवकर परतला जातो. मीठ घातल्यावर आणखी एक ते दोन मिनटं कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. हा कांदा आपल्याला ब्राऊन सोनेरी रंगाचा कर करायचा आहे. इथं चवीनुसार थोडीशी साखर घालायची आहे. तुम्हाला आवड आवडत असेल तर घाला, नाही घातली तरी चालेल. आणखीन एक दोन मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे. भाजीला चवही चांगली येते, कांदा लवकर परततो आणि भाजीला कलरही चांगला येतो. त्यामुळे एक दिन दोन मिनटं आणखी परतून घ्यायचा आहे.
आता कांदा चांगला परतला आहे, बऱ्यापैकी सोनेरी कलरवर झाला आहे कांदा. आता जे उकडलेले बटाटे होते त्यात मी ऑलरेडी हळद घातलेली होती, त्यामुळे आता वरून हळद घाल घालायची गरज नाही. आता त्यात उकडलेले बटाटे ह्या कढईत टाकून घेतलेले आहेत आणि व्यवस्थित मिक्स करून घेते, म्हणजे हळद सगळीकडे लागेल असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हळद सगळीकडे लागलेली आहे, छान भाजी पण व्यवस्थित परतून झालेली आहे मस्तपैकी. आता झाकण घालून या भाजीला दहा मिनटं वाफ काढून घेऊ, म्हणजे भा भाजी आणखी छान शिजेल. आता इथं झाकण काढून बघितलेलं आहे, दहा मिनटं झाली, चांगली वाफ आलेली भाजीला.
झाकण उघडून बघू. वाफ आलेली आहे चांगली. आता पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
आपली बटाट्याची खमंग भाजी तयार आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते. बघू शकता इथं खमंग आणि झणझणीत चटपटीत अशी बटाट्याची भाजी तयार आहे.
करते मी मी ही भाजी खाली उतरून घेते. आता आता एक कढईत तेल तापलेलं आहे, त्यात जिरे मोहरी टाकू. जिरे मोहरी चांगले तडतडले आहेत. त्यात कढीपत्ता आणि कोथिंबीर घालून घेऊ. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता त्यात बारीक चिरलेला कांदा घालू. आता कांदा चांगला परतून घेऊ.
श्री गणेश
कांदा लवकर परतण्यासाठी चवीनुसार मीठ घालून घेऊ. मीठ घातल्यामुळे कांदा लवकर परततो. परत एकदा मिक्स करून घेऊ. कांदा चांगला सोनेरी परतला आहे. आता यात बटाटे घालून घेऊ.
नाही कुठे गेली काय की
बटाटे घातल्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणखीन जास्त शिजवायची गरज नाही आहे. नुसते दोन मिनटं एक मिनटं तेलावर परतून घेऊ. उकडलेले मोड घालू. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता यात चवीनुसार कांदा लसूण मसाला घालून घेऊ. मटकी जरा सपक असते, त्यामुळं जास्त कांदा लसूण मसाला कांदा लसूण मसाला घालायचा. इथं मी अडीच चमचे कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तुमच्या चवीनुसार तुम्हाला कितपत तिखट किंवा सपक आवडते त्यानुसार कांदा लसूण मसाला तुम्ही घालू शकताय. आणि परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तर पाणी घालून घेते मी. तुम्हाला कितपत भाजी पातळ किंवा घट्ट आहे त्यानुसार पाणी घालू शकताय.
आता चवीनुसार यात पण साखर घालू शकताय किंवा स्किप केली तरी चालेल. खरं साखरेमुळे भाजीची चव वाढते, त्यामुळे मी थोडी साखर घातलेली आहे इथं. परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि बारीक गॅसवर एक उकळी काढून घेऊ. आता झाकण उघडून बघू.
भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं कमलाकांतं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वंदे विष्णुं सर्वलोकैकनाथं.
छान उकळी आलेली भाजीला आपल्या, बघू शकताय.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो देव सर्व कार्येषु सर्वदा.
मटकीची आमटीला बंद करते आता.
तयार आहे आपली मोडा मोडाची आणि बटाट्याची झणझणीत आणि चमचमीत छान अशी रस्साभाजी. तर तुम्ही पण करून बघा माझ्या पद्धतीने अशी रस्साभाजी, तुम्हाला पण नक्की आवड आव आवडेल. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जे तांदळाचं पीठ आपण गिरणीतून दळून आणलं होतं त्या तांदळाच्या पिठाच्या आंबोळ्या केलेल्या आहेत आणि बटाटी बटाट्याची झणझणीत आणि चमचमीत अशी भाजी केलेली आहे. चला तर मग तुम्ही पण या माझ्याबरोबर जेवायला. मी जेवून घेते आता. अन्वीनं ऑलरेडी खाल्लेली आहे, आईनं पण खाल्लेली आहे. जेवल्यानंतर मी गेले होते संध्याकाळी सोन्याचा सोनाराच्या दुकानात.
दोनच मिनिट बसा.
इथं चांदीच्या रिंगा बघायच्या होत्या अन्वीसाठी.
एवढ्याच आहे डिझाईन या
होय.
तर ह्यातली कुठली रिंग सिलेक्ट से सिलेक्ट करायची मला कळलं नाही.
हो, देतो.
आमचं.
साठ रुपये लेस केले की ते साडेतीनशे
हां हां
फायनली या रे
झाले त्याचे.
हां दोनशे नव्वद द्यायचं काय?
रिंगा घेतलेल्या आहेत मी आणि जुन्या दिलेल्या आहेत रिंगा माझ्या. सोनाराच्या दुकानातून निघाल्यानंतर आम्ही लेसच्या दुकानात आलेलो आहोत. इथं माझ्या ड्रेसला लावायला लेस पाहिजे होते म्हणून लेस घ्यायसाठी आले होते दुकानात. भरपूर प्रकारच्या लेस होत्या, भरपूर डिझाईनच्या लेस दाखवल्या त्यांनी, पण मला पांढरी पाहिजे होती म्हणून मी पांढरी लेस घेतली.
नाही पैसे मेरा. ही लेस घेतलेली आहे, साठ रुपये मीटर पडलेली आहे मला. आणि हे दोऱ्याच्या गुंड्या घेतलेल्या आहेत दोन रुपयाच्या, पाच रुपयाला एक, दहा रुपयाच्या दोन दोऱ्याच्या गुंड्या बसलेल्या आहेत. आणि अन्वीला कुरकुरे घेतले आहेत दहा रुपयाचे. आणि या अन्वीला फायनली रिंगा घेतलेल्या आहेत.
तर कसा वाटला आजचा व्लॉग? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला खूप सबस्क्राईब करा.
आता तिच्या कानात घालून दाखवेन मी रिंगा कशा दिसतात ते.
बघितल्याबद्दल धन्यवाद.